तुमचं नाव काय? तुम्ही काय देखावा केला या वर्षी?
माझं नाव शोभा रमेश वायफळकर, राहणार गोडोली. ह्या वर्षी देखावा महाराष्ट्र पद्धतीचा लुक केलाय. घर संसार, एक महिला घर कसं सांभाळती, संसार कसा सांभाळती, या पद्धतीवर दिखावा केलाय. आणि दरवर्षी वेगवेगळा असतोय. गेल्या वर्षी बैलगाड्या शर्यतीचं होतं मैदान. ह्या वर्षी उभ्या पद उभ्या करून काष्ट्या घालून अशा बसवल्यात.